विश्वास जुना, विश्वास जुना. नमस्कार, मी छाया नवले, बारा बलुतेदार महासंघातून मी गेले सहा वर्षापासून इथे कार्यरत आहे. परंतु आपण ब- बघत आहोत, गेल्या दहा वर्षापासून संग्राम भैयांनी जे वार्ड क्रमांक दोन व इतर अहमदनगर शहरातही अ, प्रचंड असा विकास केलेला आहे आणि त्या विकासाचा व- एक प्रतिसाद म्हणून आज बघत आहोत, माझ्या मागे एवढ्या महिला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्याला देत आहे. तरीही माझ्या नगरच्या सर्व सा सामान्य जनतेला आव्हान आहे की संग्राम भैयांना विजय करा, प्रचंड मताने विजय करा.
मी नाही नाही मी बुधे मी बुधे बोलतोय.
तुम्हाला घोषणाबाजी तर नाही दिली ना.
अहमदनगर शहरातील आपले दहा वर्षापासूनचे आमदार यांनी नगर शहराचा सर्वांगीण विकास केलेला आहे. रस्त्याचे कामं सगळे आणि इतर सर्व प्रकारचा विकास केलेला आहे. तरी त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि घड्याळ चिन्हाचे बटन दाबावे वीस तारखेला, अशी मी विनंती सर्व मतदारांना जाहीरपणे करतो. येऊन येऊन येणार कोण? संग्रामभाई आहेत कोण? येऊन येऊन येणार कोण? आपले मत घड्याळाला, घड्याळाला, आला रे आला संग्रामभाई.
नमस्कार, मी सविता काळे बोलते. संग्राम भैयांनी वार्ड नंबर दोनमध्ये असे काही कामं केलेले आहे. वीस पंचवीस वर्षापासून इकडं का काळं कुत्रं कोणी येत नव्हतं. आता असे काही रोड केले आहे, असे काही सगळी म्हणजे व्यवस्था केलेली आहे. नगरमध्ये सुद्धा आम्हाला जायची गरज पडत नाही. गावात सगळं इकडं अ, the- ward number दोनमध्ये सगळी सोय केलेली आहे. नळ, पाणी, लाईट सगळी सोय केलेली आहे. दुसरी अशी, मी कोलाटे समाजाची सविता काळे आहे. त्यांच्याकडं जात पातीचं काही नसतं. जा त्यांनी आम्हाला सुद्धा एक एकर अ, मशानभूमीसाठी एक एकर जमीन दिलेली आहे. त्यांच्याकडं कोणत्याही जातीचं त्यांच्याकडं भेदभाव नाही आहे. त्या सगळ्या जातीला सगळ्यांना सहकार करतात आणि अशा नगरसेवकला असं नि आमदाराला असं निवडून आणून द्यायचं, एक नंबरनी यायलाच पाहिजे. आणि आमच्या सगळ्या महिला मंडळांचं सगळ्यांचा पाठिंबा त्यांना आहे म्हणजे आहे. येऊन येऊन येणार कोण?
मी उषा नवले.
संग्राम भैयांना
संग्राम भैयाला प्रचंड बहुमताने विजय करा असं मी सर्वांना आवाहन करते.
असं मी सर्वांना आव्हान
आपल्या नगर शहरात संग्राम भैया नगरमध्ये दहा वर्षापासून विकासाच्या माध्यमातून अनेक बदल घडवत आहेत आणि त्यांना मूलभूत वटांने अं, विजय करा आणि विश्वास दुना संग्राम भैया पुन्हा, विश्वास दुना संग्राम भैया पुन्हा.
विजयी करा.
मी शैला काळे बोलते. संग्राम भाऊने आमच्यासाठी खूप पाठिंबा केला आहे. रोड बीड दिलेला आहे, पाणी टायमा टायमा दिलेला आहे, व लाडक्या बहिणीचं पण केलेलं आहे. आणि काय म्हणाल, संग्राम सगळ्यांना सगळ्यांना मतदान करू संग्रामाच्या घेऊन म्हणा.
मी स्मिता काळे बोलते. दहा वर्षापूर्वी इथं काहीच नव्हतं. संग्राम भैया जसे आले तसं आमचं म्हणजे एरियाचं आहे ना पा- निवारण खूप छान केलं त्यांनी आणि त्यांच्यामुळे ना खूप इथं चांगले चांगले सुविधा आल्या. पाणी नव्हतं, पाण्याची खूप टंचाई होती, खूप लांबून लांबून पाणी बी आणायचो. मग पाण्याची बी गरजू आमची व्यवस्था त्यांनी व्यवस्थित केली. नाल्या नव्हते, नळ नव्हतं, काहीच नव्हतं, लाईट नव्हती. खूप लांबून लांबून आमचे खूप हाल व्हायचे. मग जसे भैया आले, संग्राम भैया, त्यांनी आमचं चांगलं निवारण केलं.
आमच्या त- तरुण पिढीला त्यांनी संग्राम भाईंनी सध्या क्रीडा स्पर्धेत आम्हाला आणि वर शा शाळे शाळे शैक्षणिक वर्गातील त्यांनी खूप मदत केली असून आमच्या तरुण पिढीचा पाठिंबा हा संग्राम भाईंनाच असणार, असा जाहीर पाठिंबा मी सगळा आमच्या तरुण पिढीकडून देतो.